नमस्कार, आपण पाहता धाडस मराठी न्यूज. औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्थेतर्फे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भव्य जयंती साजरी करण्यात आली. आझाद हिंद सेनेचे संस्थापक नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्था उमरखेड अध्यक्ष वसंतराव देशमुख यांच्या संकल्पनेतून विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. मागील 10 वर्षापासून हा उपक्रम सातत्याने राबवला जात असून आज सकाळी 8 वाजता सिद्धेश्वर मंदिराच्या पायथ्याशी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी पत्रकार बांधवांसह औदुंबर वृक्ष संवर्धन समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर स्थानिक शिवाजी चौकात रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, नवनियुक्त उमरखेड व ढाणकी नगर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी विधवांना साडीचोळी वाटपाचा हृदयस्पर्शी कार्यक्रम घेण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार किसनराव वानखेडे होते. यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी या समाजासाठी प्रेरणादायी असतात. औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष वसंतराव देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे, असे त्यांनी म्हटले. या कार्यक्रमाला माजी आमदार विजयराव खडसे, शिवसेना शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख चिंतांगराव कदम सर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष सुदर्शन रावते, उमरखेड नगराध्यक्ष सौ तेजश्री जैन, ढाणकी नगरपंचायत नगराध्यक्ष सौ अर्चनाताई वासमवार, उपाध्यक्ष दत्त दिगंबर वानखेडे, काँग्रेसचे माजी सरचिटणीस तातुजी देशमुख, तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे आणि अन्य मान्यवर हे उपस्थित होते आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी व सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव धात्रक सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अरविंद ओजलवार यांनी मानले. महापुरुषांचा विचार, समाजासाठी समर्पण आणि सामाजिक बांधिलकी याचाच आदर्श वस्तुपाठ उमरखेडमध्ये पाहायला मिळाला. धाडस मराठी न्यूज, उमरखेड.
जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या पद्धतीनं अनेक विद्यार्थ्यांनी महादीपची परीक्षा असेल, जुडो कराटेची परीक्षा असेल किंवा धावण्यामध्ये ज्यांचं वय आज 60 वर्षाचं आहे, अशा मुळेंनी या ठिकाणी धावण्याच्या शर्यतीमध्ये एक चांगल्या पद्धतीचे पदक या ठिकाणी मिळवले. या सर्वांचा सत्कार खरं तर नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
विधितज्ञ ॲडव्होकेट विलासरावजी देशवर देवसरकर, यशवंतगिरी बोरगडे सर, त्याचबरोबर अर्चना दात्रक सर, गजानन भारती, भारत संतोष मुरेजी, विजय कदम, सन्माननीय राहुल मोहित.
जयंती, या दोन्ही महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं आज रक्तदान शिबिर, त्यानंतर मान्यवरांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि साडीचोळी वाटप असा बहुआयामी कार्यक्रम या ठिकाणी औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं घेण्यात आला. औदुंबर पत्रकार बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष वसंतरावजी देशमुख यांच्या संकल्पनेतून दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येतो. त्यांची तळमळ या कार्यक्रमानिमित्ताची आणि ते स्वतः या कार्यक्रमासाठी 15 दिवस अहोरात्र या ठिकाणी आपला परिश्रम देऊन हा कार्यक्रम घडवून आणतात. या कार्यक्रमासाठी आमच्या विनंतीला मान देऊन या विधानसभेचे आमदार माननीय किसनरावजी वानखेडे हे आले, त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलं, त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच माजी आमदार विजयराव खडसे हे सुद्धा या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. उमरखेड नगरीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री ताई जैन या सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित झाल्या, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ढाणकी नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ अर्चनाताई वासमवार या सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. तसेच ढाणकी नगरीचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष आमचे दादा.